महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राज्यातील अंगणवाडी शिक्षिका मदतनीस आनंद वार्ता काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी सेविका मदतनीसांना पेन्शन ग्रॅज्युटीबाबत मोठी अपडेट. अंगणवाडी सेविका मदतनीसांना पेन्शन ग्रॅज्युटी लागू करा यासह अन्य मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बाल कर्मचारी युनियनच्या वतीने खासदार नामदेव किसनराव यांच्या आमगाव निवासस्थानी त्यांचे प्रतिनिधी दुष्यंत किसनराव यांना निवेदन देण्यात आले. तसेच गोंदिया येथे राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या कार्यालयात त्यांचे कार्यालय कर्मचारी देवा शहारे यांना निवेदन देण्यात आले. अंगणवाडी सेविका मदतनीसांना पेन्शन ग्रॅज्युटी लागू करा, THR बंद करा, ताजे गरम आहार द्या, उन्हाळ्यात एक महिन्याची सुट्टी लागू करा आदी मागण्याचे निवेदनात या समावेश करण्यात आला. यावर दुष्यंत किसनराव यांनी केंद्र सरकारपुढे मागण्या ठेवण्यात येतील असे आश्वासन दिले. निवेदन देताना राज्य उपाध्यक्ष होसलाल रहागडले, परेश दुरगवार, ज्योती लिल्लारे, पुष्पा भगत, अनिता शिवणकर, पंचशिला शहारे, लता बरेकर, मीनाक्षी राऊत, सुनीता मेश्राम, जयकुवर मचकेरे, शुद्धलेखा, अरुणा यासह अंगणवाडी सेविका मदतनीस उपस्थित होत्या. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.